नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती कल्याण पूर्व पश्चिम शहर समिती 2025-26 चे अध्यक्ष भूषण सरला रवींद्र तायडे यांच्या नेतृत्वाखाली भव्यदिव्य अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रॅलीमध्ये आकर्षक असे देखावे आयोजित करण्यात आले. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत ढोल ताशाच्या गजरात या भव्य असे मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी या रॅलीमध्ये आपला सहभाग दर्शवला. हजारोंच्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आलेल्या प्रत्येक मान्यवरांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अध्यक्ष भूषण सरला रवींद्र तायडे, विश्वस्त राजा सावंत, विश्वस्त अध्यक्ष ॲडव्होकेट घनश्याम गायकवाड, सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपल्याकडून सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
134व्या भीम जयंतीच्या सर्वांना मनापूर्वक सर्वांना शुभेच्छा. जय भीम.
आमच्या आता यावर्षी आम्ही बिर्ला कॉलेज पासून रॅली घेतलेली आहे. काही समाजकार्य केलेले आहेत. तसे आमचे विविध विविध कॅम्प घेतलेले आहेत. ब्लड डोनेशन कॅम्प घेतला आहे, I camp घेतलेला आहे. त्याच्याशिवाय आम्ही इकडनं बिर्ला कॉलेज पासून एक मातृत्वाचा किंवा हिंदू कोड बिलचा एक देखावा बनवला आहे. त्याच्यामध्ये महिलांना मिळालेले अधिकार, त्यांच्या असलेल्या विशेष जे त्यांना मतदान करायचं किंवा त्यांना स्कूल कॉलेजमध्ये जे रिझर्वेशन आहे, कामामध्ये जे
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.